Rahaupdatenews.
जळगावातील तांबापुरा परिसरात हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र धुलिवंदन साजरे करत दिला एकतेचा संदेश. जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं रमजान ईद आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर अनोख्या उपक्रमाचं आयोजन. हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत एकमेकांना रंग लावून मिठाई भरवत साजरे केले धुलिवंदन. बंदोबस्तावरील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे सुद्धा हिंदू मुस्लिम बांधवांच्या धुलिवंदनाच्या कार्यक्रमात झाले सहभागी. तांबापुरा परिसरातील मुस्लिम बांधव आणि महादेव मंदिर परिसरातील हिंदू बांधवांनी एकत्र येत धुलिवंदन साजरे केले. हिंदू मुस्लिम बांधव यांच्यातील दुरावा कमी व्हावा, शांतता नांदावी या हेतूनं पोलीस दलाच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police station police निरीक्षक संदीप पाटील अंतर्गत आयोजित महादेव मंदिर परिसर व तांबापुरा परिसर तसेच सर्व हद्द परिसरात हिंदू व मुस्लिम सर्व जाती धर्मामध्ये शांतता राहावी याकरता एकता होळी धुलिवंदन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी सर्व जाती धर्मियांनी रंगांची उधळण करत एकमेकांना रंग लावून व मिठाई भरवून आनंद साजरा केला. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.